नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, मी असा देव आहे जो तुझ्या दुःखाचा अंत करण्यासाठी तुझ्याकडे आलो आहे. तेव्हा माझ्याकडे दुर्लक्ष करण्याची तू चूक करू नकोस. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकून घे. माझा हा संदेश देखील तुझ्यासाठी खास आहे, कारण मी तुम्हाला त्या गोष्टी सांगत आहेत ज्या तुमच्यासाठी अनिवार्य आहेत. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही कृतीसाठी अधिक काम करावे लागेल आणि कोणत्या कृती करू नये, कुठल्या गोष्टीपासून दूर राहावे हे मी तुम्हाला शिकवत आहे. तुमचाही देवावर विश्वास असल्यास स्वामी आई महान आहे असे टाईप करा आणि आपला संदेश लाईक करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात की माझ्या बाळा, आज मी तुला तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगणार आहे जे सत्य जाणून घेणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो, तुझ्या भविष्याचा मी विचार करतो. जर तुम्ही तुमच्या देवाला निराश केलं असेल तर लक्षात ठेवा, माझी वाईट नजर तुमचे जीवन अंधारात नेऊ शकते आणि हे फक्त त्याच्यासोबतच घडते जे चुकीचा मार्ग निवडतात आणि त्यावर चालत राहतात आणि तो मार्ग स्वीकारतात. पण माझ्या मुला, तू नेहमी आनंदाच्या शोधात असतोस, पण आनंद तर तुझ्या हातातच असतो. जर तुम्ही स्वतः तुमच्या अंतरात्म्यापासून ते बघितले तर तुम्हाला जो आनंद पाहायचा आहे तो दिसेल. पण तो आनंद मिळवण्यासाठी तुम्ही केलेल्या कृतीत बदल करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचा आनंद मिळेल. स्वामी म्हणतात की तुमच्यासाठी काय बरोबर आहे आणि काय अयोग्य आहे हे तुम्हाला माहीत आहे, तरीही तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवू शकत नाही, कारण तुमचे मन नेहमी चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी तयार असते आणि तोच मार्ग तुमच्या मनाला प्रिय वाटतो आणि सोपाही जातो. मग तुम्ही तुमच्या मनाच्या प्रभावाखाली पडता आणि अशा चुका करता ज्या तुम्ही करू नये, कारण आमचे मन खूप चंचल आहे आणि ते नेहमी आपल्यासाठी चुकीच्या मार्गाकडे जाते. तुम्ही केलेल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळते, तेव्हा स्वतःचा विचार करा. जर तुमच्या कृती वाईट असतील तर तुमचे जीवन चांगले कसे होईल आणि तुम्ही स्वामींपर्यंत किंवा तुमच्या प्रिय देवापर्यंत कसे पोहोचाल?
तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर पैसा हवा आहे, तुम्हाला शांती हवी आहे आणि तुम्हाला आनंद देणारा सर्व आनंद आणि श्वास हवा असेल तर तुमच्या आयुष्यातील तुमचे ध्येय काय आहे ते जाणून तुम्हाला साध्य करायचे आहे हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? ध्येय नसलेले जीवन हे त्या भटक्यासारखे आहे जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहतात. जर तुमच्या जीवनात कोणतेही ध्येयच नसेल तर तुम्ही कुठेही पोहोचू शकत नाही, कारण तुम्ही जे काही काम कराल ते ध्येय नसलेले असेल आणि त्याचा काही उद्देशही तुम्हाला साध्य होणार नाही. म्हणून जेव्हा हे पुन्हा पुन्हा घडते तेव्हा काही काळानंतर प्रत्येक नवीन मार्ग तुम्हाला निरुपयोगी वाटेल आणि अशा प्रकारे तुम्ही आयुष्यभर ध्येयविरहित भटकत राहाल. ना तुम्हाला योग्य प्रकारचा पैसा मिळू शकणार आहे, ना तुम्हाला जो आनंद घ्यायचा आहे तो उपभोगताही येणार नाही. म्हणून माझ्या मुलांनो, सर्वप्रथम तुमचे ध्येय तयार करा, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा आणि तेच ध्येय साध्य करण्यासाठी दिवसरात्र एक करा. माझे काम फक्त तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्याचे आहे, परंतु जर तुम्ही स्वतःच चुकीच्या मार्गाने जाण्याचे ठरवले असेल तर मी काय कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही, कारण तुझे कर्म स्वतःचे आहेत आणि जर तू वाईट कर्म केलेस तर तुला माझ्याकडून शिक्षाही नक्कीच होईल हे लक्षात ठेव. म्हणून माझ्या बाळा, तुझी अजूनही वेळ गेलेली नाही, आताही सावध हो. जर तुम्ही इतरांना त्रास देत असाल तर आजपासून हे करणे बंद करा, कारण मी न्यायाचा देव आहे जो वेळ आल्यावर प्रत्येकाला न्याय देतो. तुमच्या मागच्या जन्माच्या काही चांगल्या कर्मामुळेच तू माझ्या शिक्षेपासून वाचला आहेस, नाहीतर आत्तापर्यंत तुला माझ्या क्रोधाला सामोरे जावे लागले असते. म्हणून मी सांगत आहे तो मार्ग निवड आणि जीवनात सत्कर्माशिवाय कुठल्याही गोष्टी स्वीकारू नकोस. बाळा, तू माझे मूल आहेस आणि मी तुला योग्य मार्गावर आणणे हे माझे कर्तव्य आहे. जर तुम्ही तुमच्या आई-वडिलांना कधी दुखावले असेल तर आजच मग त्यांची माफी मागा, कारण जो त्यांच्या आई-वडिलांना रडवतो तो कधीही जीवनात सुखी राहत नाही. आणि जितक्या लवकर तुम्हाला हे समजेल तितक्या लवकर तुमचे आयुष्य चांगले होईल आणि तुमच्या जीवनात स्वामींचा आशीर्वाद भरभरून मिळेल. आई-वडील हेच तुमच्या जीवनाचे करता करविता आहेत. आई-वडिलांचा आशीर्वाद माणसाचा वाईट काळही चांगल्या काळात बदलू शकतो आणि आई-वडिलांचा आशीर्वाद चांगला काळही वाईट काळात बदलू शकतो. तेव्हा माझा राग फक्त त्यांच्यावरच आहे जे त्यांचे काम चुकीचे करतात आणि इतरांचे नुकसान करतात आणि आपण सुखी राहतात, ते मला कधीही मान्य नाहीत आणि त्यांना मी कधीच माफी करत नाही.
अशा लोकांना माझ्याकडून शिक्षाही नक्कीच होऊ शकते. मी त्यांना कधीच माफ करत नाही. म्हणून तुमचे काम नेहमी नीट करा. जेव्हा एखादी व्यक्ती आजारी पडते तेव्हा तो अनेकदा त्याचे बरे होण्यासाठी प्रार्थना करतो, परंतु जेव्हा तो पूर्णपणे बरा होतो काही वेळानं तो तीच चूक पुन्हा करू लागतो ज्यामुळे तो पूर्वी आजारी पडला होता. आणि जेव्हा तो पुन्हा आजारी पडतो तेव्हा तो पुन्हा बरा होण्यासाठी प्रार्थना करू लागतो. परंतु बाळा, तेव्हा ती वेळ गेलेली असते, कारण देवाने दिलेल्या संधीचा तुम्ही योग्य वापर केलेला नाही. तेव्हा ही व्यक्ती विसरते की तीच चूक आपण वारंवार केल्याने त्याला प्रत्येक वेळी माफी होणार नाही. परंतु जेव्हा तो पुन्हा पुन्हा तीच चूक करतो तेव्हा त्याला नक्कीच शिक्षा होते. देव देखील एखाद्या व्यक्तीला जितक्या वेळा क्षमा करण्यास सक्षम आहे तितक्या वेळा क्षमा करतो, पण जेव्हा एखादी व्यक्ती खूप चूक करते तेव्हा त्याला शिक्षा करणे देवालाही अनिवार्य होते, कारण एखाद्या चुकीच्या व्यक्तीमुळे चांगल्या व्यक्तीला त्याचे फळ भोगावे लागते आणि ज्याची चूकही नाही त्याला एखाद्याच्या वाईट कर्माची शिक्षा भोगावी लागते. त्यामुळे देव तसे न होऊ देता प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार शिक्षा आणि फळ देते. म्हणून बाळा, जीवनात एक वेळेस तू मनाला, आई वडिलांना आणि देवाला नाही घाबरलेस तरी चालेल, परंतु कर्माला नक्कीच घाबरायला हवे, कारण बाकी सर्व तुला एक वेळ क्षमा करूही शकतील, परंतु तुझे कर्म कधीही तुला क्षमा करणार नाहीत. त्यामुळे विचार करून कर्म करत राहा. मग तुमचाही स्वामींच्या भक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी आई टाईप करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.